नमस्कार, saptrang YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत. शिक्षण, आरोग्य, रोजगार व शुद्ध पाणी पुरवठा यासारखे मूलभूत प्रश्न सरकार नावाची यंत्रणा सोडवू शकत नाही, याबाबत आता सामान्य नागरिकांचे ठाम मत बनलेले दिसते आहे. सध्या तीव्र उन्हाळा असून सर्वत्र पाणी टंचाई जाणवते आहे. मराठवाड्यासारख्या मागास भागात तर ती अधिक तीव्र झालेली आहे. तर अशा तीव्र पाणी टंचाईच्या झळा सोसूनही इथले जनमानस याबाबत कसलीही प्रतिक्रिया व्यक्त करताना दिसत नाही. मराठवाडा अजूनही निजामकालीन गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर पडायला तयार नाही की काय, असेच एकंदरीत चित्र सर्वत्र दिसते आहे. सध्या हा प्रदेश तीव्र पाणी टंचाईला तोंड देत आहे. आज मराठवाड्यात जवळपास अडीच तीन हजारावर टँकरनी पाणी पुरवठा सुरू आहे. लातूर जिल्हाही याला अपवाद नाही. ग्रामीण भागात पाण्याची स्थिती नेमकी कशी आहे हे जाणून घेण्यासाठी प्रत्यक्ष ग्राउंड झिरोवर जाऊन आम्ही गावाकडची स्टोरी प्रेक्षकांसमोर सांगणार आहोत.
या दौऱ्यात प्रथम आम्ही किल्लारी गावात गेलो. तिथे भिंतीवर शासनाची जाहिरात दिसली. शुद्ध पाणी पुरवठ्याची हमी देणारी अशी जाहिरात पाहून बरे वाटले. थोडे पुढे गेलो तर खाजगी टँकरची रांग दिसली. गावात कितीतरी दिवसात पाणी पुरवठा झालेला नाही याचे जणू साक्षीदार म्हणून ते टँकर उभे होते. इथून लोकांना हवे त्याप्रमाणे रोख पैसे देऊन पाणी पुरवठा सुरू आहे. हे पाहून सामायिक संसाधन असलेले पाणी आता खेडोपाडी सुद्धा कॉमोडिटी म्हणून झालेले आहे.
मराठवाड्यातील पाण्याची उपलब्धता पाहिली तर आपले पावसाचे सरासरी दिवस फक्त शेहेचाळीस आहेत. सरासरी आठशे पंचवीस मिलीमीटर आपले पाऊसमान आहे. वर्षभरातील बाष्पीभवन, हवामानातील बदल यामुळे पाण्याची उपलब्धता कमीच असते. त्यामुळे कमी पावसाने मराठवाड्यातील कोणतेच धरण पूर्ण क्षमतेने भरत नाही. याचा परिणाम असा होतो की आपल्या मायमाऊलीला हंडाभर पाण्यासाठी किलोमीटर अन किलोमीटर पायपीट दरवर्षी करावी लागते.
आपल्यासोबत सतीश भोसले आहेत. किल्लारीच्या पाणी टंचाई संदर्भात त्यांची ही प्रतिक्रिया.
सर, किल्लारीच्या बाबतीमध्ये, पाणी टंचाईच्या बाबतीमध्ये लोक पाणी या ठिकाणी येत आहे, परंतु जी पाकणीहून जी पाईपलाईन आहे ती खेडी योजनेची, तिथली पाईपलाईनचं काम तेवढं व्यवस्थित न झाल्यामुळं पाईपलाईन जागोजागी फुटते आणि त्यामुळे दुरुस्त होईपर्यंत आता किल्लारीला पाणी पंधरा दिवसाला का होईना या ठिकाणी नळाला येत आहे. टँकरनं त्या ठिकाणी स्वतःचे मा म्हणजे जे काही लोक आहेत आता इथं ज्यांची आर्थिक परिस्थिती आहे चांगली, त्यांनी स्वतःचे खाजगी टँकरनी पाणी त्या ठिकाणी घेतात. आणि काही काही ठिकाणी जे सक्रिय पंचायत, आता भाग नंबर दोन मध्ये गोविंद भोसले म्हणून आहे, त्यांनी बोर एक नदीच्या काठाला पाडलेला आहे आणि तिथली पाईपलाईन आणून लोकवाट्यातून म्हणजे लोकांकडून पैसे घेऊन ते ग्रामपंचायतीला जमा केले आणि त्याची नळपट्टी आणि घरपट्टीमध्ये त्यांना ती त्या ठिकाणी पट्ट्या दिल्या, वजा केल्या आणि त्यांना पाण्याची पाईपलाईन त्या ठिकाणी करून. त्याच पद्धतीवरती या ठिकाणी भाग नंबर किल्लारी पंचायतचा दोन जो आहे पंच त्या ठिकाणी वार्डामधला तो संभाजी बाबळसोरे आणि त्यांनी जनतेतून लोकवाट्यामधून दोन दोन हजार रुपये गोळा केले आणि कॅनलच्या बाजूला जे बोर आहे त्या बोरमधून पाईपलाईन त्या ठिकाणी केलेली आहे वार्ड क्रमांक दोन मध्ये आणि लोकांना त्या म्हणजे पाणी देण्याचं तो काम करतो. अशा पद्धतीनं या किल्लारीची आहे. तीव्र पाणी टंचाई आहे, परंतु शासनाकडून एकही टँकर आणखीन या किल्लारीमध्ये उपलब्ध झालेलं नाही. स्वतःच्याच पैशाने त्या ठिकाणी टँकर खाजगी पद्धतीने घेतात आणि लोक भागवतात.
किल्लारीचा अनुभव विचारात घेता मध्यमवर्गीयांनी पाण्याचे खाजगीकरण जवळपास स्वीकारले असल्याचे दिसले. तिथून आम्ही वाटेतील लामजना येथे नंतर जायचे ठरवून प्रथम खरोसा येथे जाण्याचे ठरवले. खरोसा येथील माहिती घेता असे दिसले की मराठवाड्यातील सर्व खेड्यांची व्यथा सारखीच आहे. प्रत्येक गावातील पाणी पुरवठा योजनेच्या काही ना काही व्यथा आहेत. कोट्यवधी रुपयांचा खर्च झाला, पण खरोशासारख्या गावखेड्यातील जनतेची तहान काही भागलेली नाही. ही खेडी अद्याप तहानलेलीच आहेत. मराठवाडा म्हणजे दुष्काळ, अवर्षण, पाणी टंचाई हे शब्द जणू समानार्थी असे आहेत. उन्हाळ्यात तर संपूर्ण मराठवाडा दुष्काळाच्या छायेत असल्यासारखाच असतो. आपली सरासरी पा पावसाची आठशे मिली असली तरीही तेवढा पाऊस दरवर्षी पडेल याची खात्री नसते. मी आज लातूरजवळच्या खरोसा येथील एका विहिरीजवळ उभा आहे. या विहिरीलाही पाणी नाहीये. खरोश्यात पाणी टंचाई तर आहेच. अनेक योजना आपण केल्या, प्रत्येक गावासाठी केल्या, प्रत्येक वेळी भरपूर तरतूद केली आर्थिक, पण लोकांना पाणी मिळालं नाही ते नाहीच. अशी आजची एकूण मराठवाड्याची परिस्थिती आहे. खरोसा गावाचा जर विचार केला तर सहा गावाच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी दोन हजार सहा मध्ये एक सहा खेडी योजना इथं तयार केली गेली.
त्यानंतर तीन खेडी त्यात ॲड केल्यानंतर ती नऊ खेडी योजना झाली. या योजनेचा खर्च होता साडे अकरा कोटी. ती योजना बरीच वर्ष रखडली, नंतर सुरू झाली, न चार वर्ष सुरळीत चालली, पण त्यानंतर थकीत वीज बिल, नळपट्टी वसुलीची कमतरता, मुख्य जलवाहिनी नादुरुस्त होणे अशा अनेक कारणांमुळं ती गेल्या चौदा वर्षापासून रखडली. म्हणजे योजना झाली पण ती रखडली, लोकांना पाणी नाही ते नाहीच. माझ्या उजव्या बाजूला जी विहीर आहे ती दुसऱ्या एका योजनेमध्ये वन विभागाने घेतलेली आहे. आज तिलाही पाणी नाहीये. त्यामुळं पाणी नाही, पाऊस कमी ही समस्या कायमचीच आहे हे नक्की. मगाशी आपण जी विहीर बघितली ती वन विभागाची होती. खरोसा लेणी सुशोभीकरण अंतर्गत ती पाडण्यात आली होती, जिच्या पाण्याचा वापर खरोस्याच्या पाणी पुरवठ्यासाठी केला जायचा. ती तर कोरडी आहेच. आत्ता माझ्या पाठीमागे जी विहीर तुम्हाला दिसती आहे ती अशातच ग्रामपंचायतीने पाडली आहे, अशातच घेतलेली आहे, पण तिलाही पाणी नाहीये. पाण्याने तळ गाठलेला आहे. थोडं बहुत जे पाणी दिसतंय ते दोन दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसाचे आहे. त्यामुळे इथूनही पाणी पुरवठा म्हणजे पाणी नसल्यामुळं पाणी पुरवठा बंदच आहे. थोडक्यात काय तर विहिरी कितीही खोदा, पाण्याअभावी योजना अशाच बंद पडलेल्या आहेत आणि लोकांच्या पाचवीला पाणी टंचाई ही कायम आहे हे मात्र निश्चित. मी आत्ता खरोशात आहे आणि माझ्यासोबत आहेत पत्रकार शिवाजी भातमोडे. त्यां खरोशा गावातील पाण्याची काय अवस्था आहे या संदर्भात ते आपल्याशी बोलणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
काय अवस्था आहे आज खरोशाच्या पाण्याची, पाणी पुरवठ्याची, पाणी टंचाई थोडक्यात?
तसं सध्या बी पाण्याची खूप टंचाई आहे. तसं पाहिलं तर आमचा परिसर पूर्वीपासूनच पाण्यापासून वंचित आहे. म्हणजे पाणी पूर्वीपासूनच आमच्या गावाला पाण्याची टंचाई आहे. खरोशासह सहा गावच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी महाराष्ट्र शासनानं सहा खेडी पाणी पुरवठा योजना सुरू केली. दोन हजार सहामध्ये ऑगस्ट दोन हजार सहामध्ये साडे अकरा कोटी रुपये खर्च करून मसलगा धरणावरून खरोसा सहा खेडी पाणी पुरवठा योजना सुरू केली. आणि ही सहा खेडी पाणी पुरवठा योजना सुरू केली असताना काही दुसऱ्या तीन गावांना सुद्धा आमच्या गावाला पाणी पुरवठा व्हावा याच सहा खेडी प्रकल्पाच्या माध्यमातून. पुन्हा दुसरे तीन गावं घेतले, एकूण नऊ गावं या योजनेखाली होती. मग हे योजना एक तीन चार वर्ष सुरळीत चालली साहेब. आणि तीन चार वर्षाच्या नंतर पुन्हा मग मसलगा धरणावरलं वीज बिल असेल, खरोसा डोंगरावरलं जे जलशुद्धीकरणाचं ते त्या त्या ठिकाणचं वीज वीज बिल असेल, खूप वीज बिल आणि पाणी जनतेकडून पाण्याची काही पाणीपट्टी वसूल होईना झाली. त्याच्यामुळे ही योजना थकीत लाईट बिलामुळे योजना बंद पडली.
तर सर तुम्ही म्हणताय पाणी टंचाई आहे, पण तसं ओव्हरऑल जर मी फिरून बघितलं तर एवढी पाणी टंचाई जाणवत नाही. खाजगी टँकर दिसत आहेत, लोकांना पण आता अफोर्डेबल झालंय पाणी, पाणी लोक विकत घेत आहेत. एवढा आक्रोश असा दिसत नाही जो पूर्वी असायचा. टँकर आले की लोकांची झुंबड उडायची वगैरे, तसा काही प्रकार दिसत नाही. हे हे चित्र काय आहे?
काय झाले साहेब, ग्रामपंचायतनं सध्या पंचवीस हजार लिटरचं क्षमतेचं एक टँकर, मोठं टँकर मागवलं आणि ते टँकर दिवसातून जवळपास दोन ट्रिपा करतो आणि ते दोन ट्रिपा केल्यामुळं आणि प्रत्येक घरापुढं उभा टाकून काय करणार ग्रामपंचायतीचे कर्मचारी प्रत्येक घराला पाचशे लिटर पाणी देतात, वाटप करत जाते. त्याच्यामुळे तुम्हाला ते झुंबड दिसत नाही. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे साहेब की आमच्या गावात जवळपास सात आठ खाजगी टँकर आहेत जीप, की त्यांच्याकडे एक हजार लिटर पाणी असते. एक हजार लिटर तुम्ही फोन केलो त्यांनी तुम्हाला एक हजार लिटर पाणी तुमच्या घरपोच आणून देणार आणि दीडशे रुपये त्यांनी घेणार. हे असल्यामुळं आणि पंचवीस हजार लिटरचं मोठं टँकर असल्यामुळं सध्या हे भागू लागलं. असं सध्या आमच्या म्हणजे गावची परिस्थिती अशी आहे.
हे झालं पिण्याच्या पाण्यासंदर्भात. शेतीच्या पाण्याची काय अवस्था आहे? म्हणजे यावर्षी पाऊस कमीच झाला आपल्याकडं, तर आता पुढच्या वर्षी जर पाऊस नाही झाला तर आपली काय अवस्था होईल?
दीपावलीच्या अगोदरपासून आमच्या परिसरामध्ये पाऊस नाही, त्याच्यामुळं आमच्यातले जवळजवळ पंच्याण्णव टक्के लोकांना रबीच पेरली नाही. आता आम्हाला जर शेताला जायचं म्हणलं दीपावलीच्या नंतर आम्ही ज्या ज्या वेळेस शेताकडे गेलो त्या त्यावेळेस आम्ही घरातून पाण्याची बाटली घेऊन जायचो पाणी प्यायला, कारण पाणी शेतामध्ये अजिबात नव्हतं. दीपावलीच्या नंतर काही लोकांना काय केले की रबी पेरावं म्हणून शेतीची मशागत करून ठेवली. मग ज्वारी पेरावं, हरभरा पेरावं, म्हणजे रब्बी पिकं घ्यावं याच्यासाठी रानं तयार केली. रानं तयार करण्यासाठी साहेब एवढा मोठा खर्च लोकांनी केले. पण आघाताचं काय झालं, पाणी कधी जास्त कधी कमी, ह्याच्यामुळं आघाताचं जवळपास पन्नास टक्के नुकसान झालं. आणि रब्बीला पेरावं म्हणून रब्बीला लोकांनी शेती तयार करून ठेवली पेरण्यासाठी, पण रब्बीला पाऊस न पडल्यामुळं रब्बी पेरलीच नाही पंच्याण्णव टक्के लोकांना. पाच टक्के लोकांनी ज्यांनी पेरली त्यांच्याकडे काही थोडा बहुत पाण्याचा स्रोत होता, त्याच्यामुळं त्या लोकांनी थोडं थोडं पेरले. पण त्या लोकांनी काय केले की अजून एखादं पाऊस पडलं आणि विहिरीतल्या थोडं बोरच्या थोडं पाण्यावर थोडं येईल म्हणून या आशेनं पेरले, पण त्या लोकांना सुद्धा पाच टक्के लोकांनी पेरली, पण पाच टक्के लोकांचा सक्सेस नाही, त्याच्यात दोन तीन टक्के लोकांचा सक्सेस आहे. रब्बी हंगाम सुद्धा एवढ्या अडचणी आहेत. आता तर पाणीच नाही शेतामध्ये अजिबात.
ठीक आहे. शिवाजी भातमोडे सरांनी आपल्या वेळेत वेळ काढून ही माहिती आपल्यासाठी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर. पाणी टंचाईला तोंड देणाऱ्या या दोन गावांची ही प्रातिनिधिक स्टोरी आहे. थोडक्यात काय, तर आपल्या मूलभूत गरजा भागवतील म्हणून ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आपण निर्माण केल्या त्या कुचकामी ठरल्या आहेत. आणि याला केवळ राजकारण हे एकमेव कारण नाही, एक नागरिक म्हणून आपणही तेवढेच त्याला जबाबदार आहोत. आपण तरी कुठे जबाबदारीने वागतो? मग आपण निवडून दिलेले प्रतिनिधी तरी त्याला अपवाद कसे असतील? पाणी टंचाईची माहिती घेताना एक बाब प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे समाजातील तळागाळातील गोरगरीब मोलमजुरी करणारे यामध्ये जास्त भरडले जात आहेत. उर्वरित लोक बाटलीबंद पाणी विकत घेऊन आपली गरज भागवतात. पाणी टंचाईला पाण्याची कमतरता, कमी उपलब्धता हे जसे एक कारण आहे, पण ते काही एकमेव कारण नाही. अयोग्य पीक पद्धती, पाण्याचे असमान वाटप, सिंचनासारख्या महत्त्वाच्या विषयाचे राज्यकर्त्यांना नसलेले गांभीर्य, परिणामी जलव्यवस्थापनाचा अभाव ही कारणेही जोडीला आहेत. यावर सर्वांनी गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. पाणी टंचाईची वस्तुस्थिती यापुढे काही भागात मांडण्याचा आमचा प्रयत्न आहे. या भागाचा शेवट एका विद्रोही कवितेने करणार आहे. ही कविता राज्यकर्त्यांच्या मुजोर प्रवृत्तीचे दर्शन घडवते. या कवितेतील निवेदक आवाज लोकांचा नाही, तर तो मंत्र्यांचा, त्यांच्या हाताखालच्या संत्र्यांचा, राज्यकर्त्यांना झेलणाऱ्या ऐऱ्या गैऱ्या अधिकाऱ्यांचा व झारीतील शुक्राचार्यांचा आहे. ही तुम ही कविता तुम्हालाही विचार करायला लावेल. महाराष्ट्रातील जलतज्ञ प्रदीप पुरंदरे यांनी जल जलसाठ्यांचा खूप सखोल असा अभ्यास केलेला आहे. त्यांची दोन पुस्तकेही यावर आलेली आहेत. त्यात त्यांनी सखोल त्याचा अभ्यास केलेला आहे. त्यांनी काही कविता पण यावर लिहिलेल्या आहेत. तर त्यांची कविता आपण इथे पाहूया. कवितेचं शीर्षक आहे पाणी मागतात चायला. लोक उद्धट व्हायला लागली आहेत. पाणी मागतात पिण्याकरता, शेतीकरता, ठोकून काढलं पाहिजे साल्यांना. पाणी मागतात चायला. साहेबांनी म्हटलं, अहो जलनीती घ्या, कायदे करू, नियम करू, वेगळं प्राधिकरणच देतो की, पण ह्यांचं आपलं एकच, पाणी मागतात चायला. साहेबांनी असं बी म्हटलं, नदी जोड व्हायला पाहिजे, कोर्टाचा आदेशच आहे तसा. पश्चिमेच्या नद्या फिरवू की पूर्वेला.
हे अशा वळवायची नदीन ह्यो उचलायची. पण ह्यांचं आपलं एकच, पाणी मागतात चायला. कान इकडं करा, तुम्हाला म्हणून सांगतो. साहेब म्हणाले इंटरनॅशनल सिक्युरिटीला लई धोका आहे, आता टँकरवर काम भागणार नाही, आता टँकच बोलवा. टँक टँक रणगाडा धडाधडा पाणी मागतात चायला. साहेब जाऊन आले परवा चायनाला, केवढी प्रगती केली राव त्यांनी. थ्री गॉर्जेस. साहेबाला विचारलं एवढं सगळं जमवलं कसं त्यांनी? साहेब म्हणले पहिले तियानानमेन केलं, तियानानमेन ते मेन, आपण काहीच करत नाही, कशी होणार प्रगती? पाणी मागतात चायला. या मालिकेतील हा पहिला भाग तुम्हाला कसा वाटतो हे आवर्जून आम्हाला सांगा. अशा प्रयत्नांसाठी तुम्हा प्रेक्षकांचा सहभाग आवश्यक आहे. आमच्या saptrang या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून आपले खरे प्रश्न आपल्यासमोर मांडण्यासाठी आम्हाला साथ द्या. धन्यवाद.